हॉस्पिटलच्या CEO आणि त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे वाडिया हॉस्पिटलचे सर्व सन्माननीय अधिकारी, all doctors are here. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे, जागतिक अवयव दिनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व डॉक्टर्स, या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान केला ते सर्व सन्मानार्थी आणि विशेषतः या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जागतिक अवयव दिनाच्या आजच्या दिवसाच्या प्रसंगी ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी ट्रान्सप्लांट झालं आहे किंवा त्या संबंधित असणारे सर्व पालक, सर्व आमचे बच्चे कंपनी आणि वाडिया हॉस्पिटलची सगळी टीम. पहिल्यांदा तर मी वाडिया हॉस्पिटलच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करेन. अभिनंदन एवढ्याचसाठी की महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुद्धा अत्यंत आदरानं ज्या हॉस्पिटलचं नाव घेतलं जातं ते वाडिया हॉस्पिटल आहे आणि त्यामुळं साहजिकच आपल्या सगळ्यांचं काम हे आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप अभिमानाचं आहे. परंतु त्याच्याही पेक्षा आजचं काम हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की हॉस्पिटल्स ही फक्त व्यावसायिक अँगलनं काम करत असतात. मग ज्यावेळेला व्यावसायिक अँगलनं आपण काम करत असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये सेवाभावापेक्षा सुद्धा व्यवसायाकडेच अधिक प्राधान्य असतं. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जागतिक अवयव दिनाचा हा कार्यक्रम, त्या निमित्तानं ज्या पद्धतीनं रिद्धी आणि सिद्धीने या ठिकाणी एक खूप चांगल्या पद्धतीचा आपल्या सगळ्यांच्या समोर गणपतीचा प्रेझेंटेशन केलं, गणपती स्वरूपाचं गीताचं, आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांची भावनासुद्धा त्या निमित्तानं आमच्या लक्षात आली. मला वाटतं मराठी सगळ्यांना समजतंय का? ओके, नाहीतर सगळेच गप्प राहिले तर मला लक्षात येणार नाही. Thank you. ज्या पद्धतीनं रिद्धी आणि सिद्धीनं या ठिकाणी स्वतःला प्रेझेंट केलं ते बघितल्यानंतर हॉस्पिटलनं चांगलं काम करायचं ठरवलं तर काय होऊ शकतं त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा सलाम करतो. खूप पूर्वीपासून वाडिया हॉस्पिटलचं नाव आहे. त्या सगळ्या नावाबरोबर आपल्या सगळ्यांची सेवा ही सुद्धा मी आज या ठिकाणी बघतोय. ज्या दिवशी मला निमंत्रण द्यायला आपण आलात त्या दिवशीच एका बाजूला आपण आणि दुसऱ्या बाजूला आम्ही सुद्धा या राज्याचा आरोग्यमंत्री झाल्यानंतर अवयवदानाविषयी अधिक जागृती, प्रसिद्धी, प्रचार आणि त्या निमित्तानं लोकांनी पुढे आलं पाहिजे यासाठी एक मोहीम घ्यावी अशाच विचारात आणि अशा पद्धतीचा संकल्प करून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही काम करतो. आणि या सगळ्या कामाला ज्या पद्धतीनं आपण सुरुवात केली किंवा आपण सुद्धा या ठिकाणी काम करताय ते बघितल्यानंतर आमच्या सरकारला अपेक्षित असणारं आणि विशेषतः त्याच्याहीपेक्षा पुढचं आणखीन एक पाऊल की लहान मुलांसाठीचं जे काही ट्रान्सप्लांटचं काम आहे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण सगळेजण बघतो त्यावेळी मुळातच ट्रान्सप्लांट म्हटलं की सगळेच लोक घाबरतात. पहिल्यांदा पेशंट, पेशंटचे नातेवाईक, घरातली मंडळी आणि मग त्याच्यानंतर जो काही पॅनिक एकूण सगळी सिच्युएशन तयार होते त्या सगळ्यांमुळं टोटल त्या कुटुंबावर होणारं संपूर्ण जी काही परिस्थिती आणि मानसिकता आहे ते आपण सगळेजण बघतोय. आणि या सगळ्या गोष्टींवरती जर आपण अभियान आणि मोहीम म्हणून चालू केलं तर काम खूप चांगलं होईल. पूर्वीच्या काळामध्ये रक्तदान करणं हे सुद्धा खूप लोकांना गंभीर वाटायचं. आता now this is a common.
आता आपण बघितलं तर रक्तदाते हे इतके सहज पद्धतीने जातात. आता आपण सगळे बघत असाल 50 वेळा, 75 वेळा, 100 वेळा रक्तदान केलेल्या लोकांना सुद्धा आपण सन्मानित करतो. आता इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे की अशा सगळ्या लोकांना सन्मानित करणं. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशी भीती असते की आपला अवयवदान केल्यानंतर आपल्याला सुद्धा आपलं आयुष्य कमी होईल किंवा आपल्याला धोका होईल. तर या सगळ्या गोष्टींबद्दलचं प्रबोधन होणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला वाटतं 3 तारखेपासून 15 तारखेपर्यंत ह्या सगळ्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ही संपूर्ण मोहीम घेतलेली आहे. उद्या 15 तारखेला 15 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीचं प्रशस्तीपत्र सगळ्या अवयवदात्यांना आपण घेऊन पालकमंत्र्यांच्या हस्ते आपण त्यांचा हजारो लोकांचा सन्मान करणार आहोत. त्या पाठीमागचा उद्देश इतकाच आहे की या सगळ्या अवयवदात्यांचा संपूर्ण माहिती लोकांपर्यंत पोहोचावी. ती माहिती केवळ पोहोचून चालणार नाही, तर हे सगळे लोक परफेक्ट फिट आहेत, हे सगळे जरी अवयवदान केलेलं असलं तरी ते खूप चांगल्या पद्धतीने हेल्दी लाईफ जगतायत, हे सगळ्या लोकांना कळायला पाहिजे. माणसांच्या मनामध्ये जी भीती आहे, अनावश्यक भीती आहे की आपल्याला हे असं ट्रान्सप्लांट केल्यानंतर आपल्या आयुष्यावर सुद्धा खूप मर्यादा येतील, या सगळ्या गोष्टींची भीती काढून टाकणं आणि त्याचबरोबर ही मोहीम अजून प्रभावीपणानं काम करण्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय. मला असं वाटतं ह्या सगळ्या कामामध्ये वाडियाचं योगदानसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि मगाशी आपण जसं सांगितलं की सेंटर ऑफ एक्सलन्स आपल्याकडे आहे. सेंटर ऑफ एक्सलन्स नंतर इथंसुद्धा आपण अजूनही चांगलं काम करण्यासाठी इच्छुक आहात. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जे जे काही वाडिया हॉस्पिटलला अपेक्षित असेल ते सगळं सहकार्य करण्यासाठी आम्ही सगळेजण तत्परतेनं तुमच्यासोबत आहोत. त्या पाठीमागं वाडिया हॉस्पिटलचं नाव जेवढं मोठं आहे, चांगलं आहे, मोठं खूप लोकांचं नाव असतं, पण ते चांगल्या अर्थानं मोठं असलं पाहिजे आणि त्याच्याहीपेक्षा सेवावृत्ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या गोष्टींसाठी सातत्यानं राज्य शासनाच्या वतीनं संपूर्णतः सहकार्य आम्ही करतोय. महात्मा फुले आरोग्य योजना ही जी खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात चालते, मी मंत्री झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा जी काही बजेट राहील ते आपण आता वाढवतोय आणि विशेषतः त्याच्यामध्ये ट्रान्सप्लांटच्या सगळ्या ज्या आपल्या सर्जरीज आहेत त्याच्यासाठीची रक्कमसुद्धा आपण वाढवतोय. मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा फायदा आपण घ्यावा. आपल्या सगळ्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं माहिती देऊन आपण ज्या अपेक्षेनं आणि हेतूने या ठिकाणी काम करताय तो संपूर्ण हेतू अधिक चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. इथं आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाडिया हॉस्पिटलमधल्या एकूण सगळ्या चाललेल्या कामकाजाची माहितीसुद्धा आपण आम्हाला दिली आणि मला वाटतं की या सगळ्या माहितीनंतर भविष्यातसुद्धा ज्या पद्धतीचं डेडिकेटेडली काम आपण करताय त्या सगळ्या कामाची गती अजूनही वाढावी, अजून चांगल्या पद्धतीनं लोकांना आणि विशेषतः अफोर्डेबल हे खूप महत्त्वाचा शब्द आहे. अलीकडच्या काळामध्ये आम्ही सगळेजण जे बघतोय त्याच्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये विशेषतः दवाखान्यात जाण्यामध्ये माणसं घाबरतायत तेवढ्यासाठी की खर्च किती येतोय, या खर्चाला आपण कशा पद्धतीने सामोरं जातो, पण त्याच्यापेक्षा त्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा अतिशय वाजवी दरामध्ये लोकांना सेवा देण्याची जी काय आपल्या सगळ्यांची भूमिका आहे ती ह्या सगळ्या भूमिकेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या लोकांना चांगल्या सेवा देण्यासाठीचं आपलं काम अशाच पद्धतीने पुढे जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी रिद्धी सिद्धीबरोबर इकडं दुसरं सुद्धा गाणं म्हटलं ते आमच्या सगळ्यांचा, आमच्या सगळ्या त्या बच्चे कंपनीचं सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे, त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे. त्या सगळ्या शुभेच्छांबरोबर अवयवदान ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ अधिक प्रभावीपणानं राबवण्यासाठी वाडियानं काम करावं अशा पद्धतीची अपेक्षा आणि शुभेच्छा देतो. एक वर्षभराचं टार्गेट आम्ही सगळेजणांनी घेतलं. मगाशी सुद्धा मी पलीकडे सायन हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि सायन हॉस्पिटलमध्ये आजच्या जागतिक अवयव दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सगळ्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सर्व अधिकाऱ्यांची, डॉक्टर्सची एक मीट चालू आहे आणि त्या मीटला मार्गदर्शन करताना मी त्यांना सांगितलं की गेल्या 3 ऑगस्टपासून आपण 15 ऑगस्टपर्यंत हा एकूण कार्यक्रम घेतला, परंतु हा झाला फक्त हा अवयवदान पंधरवडा म्हणून साजरा करण्याचा कार्यक्रम, परंतु पुढच्या वर्षभरामध्ये सुद्धा याच्यात खूप प्रगती करायची असेल तर आपण काय अचीव केलं हे बघण्यासाठी सुद्धा पुढच्या वर्षभरानंतर आपण सगळ्यांनी भेटल्यानंतर मगाशी जसं आपण सांगितलं की आपलं एकूण काम जे आहे ते आता जे आहे आणि पुढच्या वर्षभरामध्ये मात्र निश्चितपणानं ते वाढावं आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून अनेक मुलांना खूप चांगल्या पद्धतीचा आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.